चंद्रयान तीनचे प्रक्षेपण कोणत्या दिवशी झाले होते? शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार दोन हजार तेवीस हे पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आले आहे? तीन मीटर तारेचे बाराशे सारखे तुकडे केल्यास एका तुकड्याची लांबी किती येते? प्रसिद्ध कवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे कोणत्या नावाने ओळखले जातात? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे चौदा जुलै दोन हजार तेवीस. अशोक सराफ चित्रपट अभिनेते. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर आहे झिरो पॉईंट पंचवीस सेंटीमीटर आणि बालकवी. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्र प्रशासनातील सर्वोच्च पद कोणते आहे? प्रश्न दुसरा आहे, दाताचे दोन प्रकार कोणते आहेत? प्रश्न तिसरा आहे, आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस केव्हा साजरा करतात? आणि प्रश्न चौथा आहे, I A यूचे पूर्ण रूप काय आहे? प्रश्न पाचवा आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे मुख्य सचिव. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे दुधाचे दात व कायमचे दात. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे वीस जुलै. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे इंटरनॅशनल ॲस्ट्रॉलॉजिकल युनियन. आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे प्रतिभाताई पाटील. पहिला प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यात विपश्यना ध्यान केंद्र कोठे आहे? प्रश्न दुसरा आहे, भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? प्रश्न तिसरा आहे, नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळा किती वर्षांनी भरतो? प्रश्न चौथा आहे, नाशिक जिल्ह्यातील पक्षी अभयारण्य कोठे आहे? आणि शेवटचा प्रश्न आहे, पाठीच्या मणक्याला तेहतीस मणके असतात, त्यापैकी किती मणके मानेत असतात? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे इगतपुरी. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे दर बारा वर्षांनी. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे नांदूर मध्यमेश्वर. आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे सात. पहिला प्रश्न आहे, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न दुसरा आहे, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? प्रश्न तिसरा आहे, एक एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि प्रश्न चौथा आहे, कोकणातील सर्वात लांब नदी कोणती आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे अमरावती. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे सातशे वीस किलोमीटर. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे नाशिक आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे उल्हास नदी. पहिला प्रश्न आहे, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? प्रश्न दुसरा आहे, जय जवान जय किसान जय विज्ञान ही घोषणा कोणी दिली? प्रश्न तिसरा आहे, रौप्य महोत्सव किती वर्षांनी साजरा करतात? आणि प्रश्न चौथा आहे, लीप वर्ष किती दिवसाचे असते? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे लालबहादूर शास्त्री. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे अटल बिहारी वाजपेयी. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पंचवीस वर्ष आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे तीनशे सहासष्ट दिवस.